नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसवाडी, केंद्र वेरूळ, तालुका खुलताबाद या ठिकाणी पालकांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यानिमित्ताने खुलताबाद तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय श्री विलास केवट साहेब तसेच वेरूळ केंद्राचे केंद्रप्रमुख श्री प्रकाश राठोड सर, पळसवाडी शाळेचे मुख्याध्यापक संतोष जगताप सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री गटशिक्षणाधिकारी श्री विलास केवट साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गावांमधील पालक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पालक महिलांच्या धावणे, लंगडी, चमचा लिंबू, संगीत खुर्ची, कबड्डी व खो खो यासारख्या विविध वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष जगताप sir, Shri Anil Kamble sir, Shrimati Sarika Nage madam, Shrimati Anuradha Kamble madam, Shrimati Sharda Kumawat madam, Shrimati Jyoti Shinde madam, Shrimati Vandana Harne madam, Shrimati Savita Nikalje madam, Shrimati Priyanka Sonawane madam या सर्वांनी मेहनत घेतली. अशा प्रकारे उत्साहाच्या वातावरणात पालकांच्या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.